Navodaya Walla या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल गणित या विषयाची लाईव्ह तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S, B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांची मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं, दररोजच्या लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड मॉर्निंग, गुड इव्हनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या Navodaya Walla या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आज आपण कालमापन स्वाध्याय एकोणीस पॉईंट एक श्रेया प्रकाशनाच्या स्कॉलरशिपच्या पुस्तकातील हा स्वाध्याय आहे. त्यातील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे आपण अभ्यासूया. समोरील घड्याळामध्ये किती मिनिटानंतर दोन वाजतील? पहा, समोर इथे एक घड्याळ दिलेला आहे, त्यामध्ये किती मिनिटानंतर दोन वाजतील म्हणते. चला, श्रेया नरखेडकर, रोहित अवचार, बागुल, वीर शेंडे, धोटे, कंठाळे, लिंगे, शेवाळे, चौधरी, घेवारे, संस्कृती. तर पहा, या ठिकाणी हा जो तास काटा आहे तो एक आणि दोनच्या मध्ये आहे. तास काटा कुठं आहे? एक आणि दोनच्या मध्ये आहे, म्हणजे एकच्या पुढं आहे. ज्या अंकाच्या पुढं आहे समजायचं तेवढे वाजून गेलेले आहेत. एक वाजून गेलेले आहेत. एक वाजून किती मिनिट? तर हे जे दोन इथं बारा आणि एक, एक आणि दोन, दोन आणि तीन आहे, इथं पाच मिनिट आहे. मिनिट काटा या बारा पासून एक पर्यंत आला की पाच मिनिट होतात. परत एक पासून दोन पर्यंत आला इथं पाच. प्रत्येक ह्याच्यामध्ये पाच मिनिटाचा अंतर असतो मिनिट काट्याचा. तास काट्याचा एक तासाचा अंतर असतो, बरोबर आहे. हा मिनिट काटा बारा वरून पुन्हा बारावर आला की तर साठ मिनिट होतात. म्हणजे या ठिकाणी प्रत्येक ह्याच्यामध्ये पाच मिनिटाचा अंतर आहे. मग किती झाले हे? पाच, दहा, पंधरा आणि पाच वीस. इथं काय झालेले आहेत? एक वाजून वीस मिनिटं झालेत. मग दोन वाजायला किती मिनिटं कमी आहेत? तर दोन वाजण्यासाठी आणखी चाळीस मिनिटं कमी आहेत. आणखी चाळीस मिनिटे कमी आहेत. दोन वाजण्यासाठी आणखी चाळीस मिनिटे कमी आहेत. आलं का लक्षात? चाळीस मिनिटानंतर दोन वाजणार आहेत. आलं? चला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न का आहे आपल्यासाठी? दोनशे पंचवीस मिनिटे यासाठी पुढीलपैकी कोणता पर्याय अयोग्य आहे, म्हणजे योग्य नाही. आता आपल्याला माहिती आहे, काय माहिती आहे? एक तास बरोबर साठ मिनिटे. मग आता दोनशे पंचवीस मिनिटाचे किती तास होतात? साठ न भाग घाला, साईन चौक चोवीस, दोनशे चाळीस होतात. तर साईन त्रिक अठरा, एकशे ऐंशी, पाच, बारा मधून आठ गेले चार, शून्य. हे जे बाकी राहिली हे काय आहे? मिनिटे. आणि इथं आलेले हे काय? तास. म्हणजे तीन तास पंचेचाळीस मिनिटे. पहिला पर्याय हे बरोबर आहे. अयोग्य शोधायचे आपल्याला, हे येणार नाही. सव्वा तीन तास नाही, हे पावणे चार तास आहे. पावणे चार तास हे बरोबरच आहे. तीन तास पंचेचाळीस मिनिटं काय असेल? पर्याय क्रमांक दोन हे पाव सव्वा तीन तास म्हणते पर्याय क्रमांक दोन हे चुकीचं आहे. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचे आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? बिपिन दररोज दररोज पंचावन्न मिनिटे व्यायाम करतो, तर तो मार्च महिन्यात किती वेळ व्यायाम केला? तर पहा, एका दिवसात पंचावन्न मिनिटे व्यायाम करतो, तर तो मार्च महिन्यात, मार्च महिन्यामध्ये किती दिवस असतात? एकतीस दिवसाचा मार्च महिना असतो. तर एकतीस दिवस बरोबर किती मिनिटे? मिनिटे काढू आपण. पंचावन्न गुणिले एकतीस, एक न गुणा हे पंचावन्नला पंचावन्न, तीना पाचा पंधराला पाच, हातच्याला एक, तीना पाचा पंधरा आणि एक सोळा, पाच, पाच आणि पाच दहाला शून्य, हातच्याला एक, सहा आणि एक सात, एक हजार सातशे पाच मिनिटे होतात. ह्याला तासामध्ये रूपांतर करायचं तर साठ न भाग घाला.
साठनं जर भाग घातलं, साहित्रिक अठरा जास्त होते, साही दुनी बारा, एकशे वीस, पन्नास उरले, वरचे घेतले पाच, पाचशे पाच झाले. साईन चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, साही सत्तम बेचाळीस, साही आठ अठ्ठेचाळीस, साही नम्मे चोपन्न, चोपन्न म्हणजे पाचशे साठ, साही आठ अठ्ठेचाळीस, चारशे ऐंशी, पाच, दहामधून आठ गेले दोन राहिले शून्य. हे काय आले? पंचवीस मिनिटं आले. म्हणजे काय झालं? अठ्ठावीस तास पंचवीस मिनिटे, अठ्ठावीस तास पंचवीस मिनिटे हे उत्तर येईल. मार्च महिन्यामध्ये अठ्ठावीस तास पंचवीस मिनिटे किंवा एक हजार सातशे पाच मिनिटे, पण पर्यायामध्ये तुम्हाला अठ्ठावीस तास पंचवीस मिनिटेच असेल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. प्रश्न क्रमांक चार, बारा प्रश्न घ्यायचे आहेत, वेळ खूप कमी आहे आपल्याकडे. प्रश्न काय म्हणतोय? मध्यान्होत्तर एकोणीस तीस वाजता सुरू झालेले प्रदर्शन मध्यान्हपूर्वी दोन वाजता संपले तर प्रदर्शन किती वेळ चालले? म्हणजे हे रात्री साडेनऊ, रात्री कितीला? हे एकोणीस वाजून तीस मिनिटे, म्हणजेच रात्री सात वाजून तीस मिनिटे, साडेसात वाजता. हे रात्री तीस वाजता, सात तीस वाजता सुरू झालं आणि पहाटे दोन वाजता संपले. मध्यान्हपूर्व म्हणजे दुपारच्या बाराच्या अगोदर. तर काय करायचं अशा वेळेस माहिती आहे का? आता हे रात्री सात तीस ते रात्री बारा वाजेपर्यंतचा कालावधी काढायचा. सात आणि पाच बारा, पाच तासाच्या नंतर बारा वाजतात, पण इथं साडेसात आहे, म्हणजे इथं काय झाले? हे चार तास तीस मिनिटे येईल. त्यानंतर रात्री बारा ते पहाटे दोन वाजेपर्यंतचा कालावधी हे दोन तास होतात, दोन तास शून्य मिनिटे. बेरीज करा, सहा तास तीस मिनिटे. उत्तर काय असेल? सहा तास तीस मिनिटे. साडेपाच तास कसं येईल हो? सहा तास तीस मिनिटे येईल. परी साडेपाच कसं काढलं? इथं साडेचार तास झाले आणि हे दोन तास साडेसहा तास झाले.
हम्म आलं? चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न तीनशे पंच्याहत्तर मिनिटे बरोबर टिंबटिंब तास टिंबटिंब मिनिटे. तर रिकाम्या चौकटीत काय? इथे रिकाम्या चौकटी दिलेली आहे. तीनशे पंच्याहत्तर ला साठनं भाग घाला म्हणजे तास येतात आणि राहिलेली बाकी मिनिटे असतात. सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सहा सत्तम बेचाळीस जास्त जास्त होते, सहा सहा छत्तीस, तीनशे साठ, पाच एक शून्य, सहा तास पंधरा मिनिटे, सहा तास पंधरा मिनिटे. अवचार कांबळे लिंगे. आलं? पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न तीन तास पंचवीस मिनिटे सदोतीस सेकंद म्हणजे किती सेकंद? पहा, आपल्याला माहिती आहे एक तास बरोबर तीन हजार सहाशे सेकंद, म्हणजे हे काय झाले? तीन गुणिले तीन हजार सहाशे बरोबर तीन संग अठराला आठ, हातच्याला एक, तीन त्रिक नऊ एक दहा, तीन तासाचे दहा हजार सहाशे सेकंद झाले. हे पंचवीस मिनिटे आपल्याला माहिती आहे एक मिनिट, हे एक मिनिट बरोबर साठ सेकंद, तर पंचवीस गुणिले साठ करा, हे साठचा शून्य, पंचवीस सख दीडशे, एकशे पन्नास, एक हजार पाचशे सेकंद झाले. आणि हे सदोतीस सेकंद यांची बेरीज करा, सात तीन आठ पाच तेराला तीन, हातच्याला एक, एक आणि एक दोन, एक, बारा हजार तीनशे सदोतीस सेकंद, बारा हजार तीनशे सदोतीस सेकंद, बारा हजार तीनशे सदोतीस. अवचार चौदा हजार तीनशे सदोतीस कसं काढलास तू? तीन न तीन हजार सहाशे ला गुण, त्याच्यानंतर पंचवीस सख दीडशे, एक हजार पाचशे त्याचे बारा हजार तीनशे सदोतीस सेकंद हे उत्तर येईल. ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचे. प्रश्न क्रमांक सात काय आहे? प्रश्न क्रमांक सात, बारा तासी घड्याळातील कोणती वेळ योग्य आहे? हे पंधरा दोन हे चोवीस तासी घड्याळात आहे, हे नाही. हे नऊ पस्तीस, हे सतरा चोवीस, बाराच्या नंतर आलं की चोवीस तासी, हे म्हणजे हे नऊ पस्तीस जे आहे हे बारा तासी घड्याळाप्रमाणे.
आलं का लक्षात? वरखेडे, घेवारे, अवचार, रंडाळे, युनुस शेख, कबीर आहे का कबीर? धोटे, गावित, मुंडे, वाला, वाले सॉरी, गावंडे, धर्मे, कंठाळे, शेंडे, झांबरे, शेवाळे, मुंडे, परी, भागवते, कोल्हे, डोळस, सुरेकर, बागुल, इंगळे, गावित, माळी, बुरंगे. कबीर फोन कर रे, त्या दिवशी तुझा नंबर मला सेव्ह करता आला नाही. मला फोन कर बरं तू तासिका झाल्यावर. तुझा नंबर नाही, नाहीतर नंबर तर टाक चॅटमध्ये. बारा तासी घड्याळाप्रमाणे शाळा दहा तीस वाजता भरली, सतरा पंचवीस वाजता सुटली. शाळा सुटली त्यावेळी बारा तासी घड्याळात किती वाजले असतील पहा. बारा तासी घड्याळाप्रमाणे शाळा दहा तीसला भरली म्हणजे साडे दहा वाजता सकाळी भरली आणि सुटली केव्हा? सतरा पंचवीस. आता सतरा पंचवीसला सुटली म्हणजे ह्याचा वेळ काय होईल? दुपारी पाच पंचवीस. आलं का लक्षात? बारा तासी घड्याळाप्रमाणे तिचा वेळ काय होईल? पाच पंचवीस. मी लातूरला राहत नाही, मी उदगीरला राहतोय. दहीवाले. चला पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? खूप सोपा प्रश्न होता हा. घड्याळात तास काटा नऊ व दहाच्या दरम्यान आहे, मिनिट काटा पाच या अंकावर आहे, तर त्या घड्याळामध्ये किती वाजले असतील पहा. ही घड्याळ आहे, हे बारा, तीन, सहा, नऊ, एक, दोन, चार, पाच, सात, आठ, दहा, अकरा. का म्हणते पहा, घड्याळामध्ये तास काटा नऊ व दहा, हे नऊ आणि दहा या दोघांच्या मध्ये आहे म्हणते. इथं नऊ आणि दहाच्या मध्ये आहे. मिनिट काटा पाच वर आहे, हे पाच वर आहे, तर किती वाजले हो? नऊच्या पुढं आहे आणि दहाच्या माग आहे, मग नऊ वाजून ह्या ह्याच्यामध्ये पाचचं अंतर असतं. मग मिनिट काटा पाच वर आहे, मिनिट काटा ज्याच्यावर असेल त्याला काय करायचं? पाच न गुणायचं, पाचा पाचा पंचवीस, नऊ वाजून पंचवीस मिनिटे. काय अवघड आहे काही? काहीच नाही. नऊ वाजून पंचवीस मिनिटे आलं. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न, चार तास वीस मिनिटामधून एक तास पस्तीस मिनिटे वजा केली तर वजाबाकी किती येते? पहा, चार तास वीस मिनिटे, हे चार तास वीस मिनिटे, त्याच्यातून एक तास पस्तीस मिनिटे, एक तास पस्तीस मिनिटे वजा करा म्हणते. तर वजाबाकी करत असताना काय करायचं माहित आहे का? आता ह्या वीस मिनिटातून पस्तीस मिनिट जातात का? जात नाही. इकडला एक तास इकडे घ्या, म्हणजे हे साठ मिनिटे झाले, इकडे एक तास आला की मग हे साठ आणि वीस किती झाले? हे ऐंशी मिनिटे. त्याच्यातून हे पस्तीस मिनिटे वजा करायचे. या दहा मधून पाच गेले पाच राहिले, सात मधून तीन गेले चार, हे काय राहिले? पंचेचाळीस मिनिटे. आणि तीन मधून एक गेला दोन राहिले, म्हणजे काय आलं? दोन तास पंचेचाळीस मिनिटे. दोन तास पंचेचाळीस मिनिटे हे उत्तर येईल. आलं का? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. आठ तास पंचवीस मिनिटे बरोबर किती मिनिटे? आपल्याला माहिती आहे एक तास बरोबर साठ मिनिटे. मग आपल्याला आठ तासाचे मिनिटे करायचे. हे आठ तास अधिक पंचवीस मिनिटे ह्याचे मिनिटामध्ये रूपांतर करायचे. मग आठ गुणिले साठ अधिक पंचवीस, आठ संग अठ्ठेचाळीस, चारशे ऐंशी अधिक पंचवीस म्हणजे काय होईल हे? पाचशे पाच मिनिटे. चारशे ऐंशी मध्ये वीस मिनिटं मिसळले की पाचशे होतात आणि वरचे पाच, पाचशे पाच मिनिटे. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. सई, रोहित, बागुल, राऊत, राज, घेवारे, साबळे, नेत्रा, रंडाळे, पठारे, वेदिका, कंठाळे, पंचबुद्धे, परी, झांबरे, धर्मे, गायकवाड, राऊत, मुळे, संस्कृती. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न, एक सायकल स्वार सकाळी पा एक सायकल स्वार सकाळी नऊ वाजता तासी सहा किमी. आता पहा, तासी सहा किमी चा अर्थ काय होतो? एका तासात सहा किलोमीटर या वेगाने प्रवास करतो. प्रत्येक एक तासाच्या प्रवासानंतर तो पंधरा मिनिटे विश्रांती घेतो. एक तास झाला की पंधरा मिनिटे विश्रांती घेते. चोवीस किमी अंतरावरील गावी तो किती वाजता पोहोचला? पहा काय करते त्यांना माहितीये का? हे त्याचं गाव आहे, चोवीस किलोमीटर अंतर आहे. त्यानं इथून निघालाय, त्यानं काय केला, इथं निघाला, इथं त्याला पोहोचायचं आहे. त्यानं काय केलंय, इथून निघाले नऊ वाजता सकाळी, त्याचा वेग आहे सहा किलोमीटर. हे दहा वाजता इथं आलंय, सहा किलोमीटर अंतर पार करून, बरोबर आहे. इथं काय त्याला एक तास त्यानं हे केल्याच्या नंतर पंधरा मिनिटे पुन्हा इथं थांबले, बरोबर आहे. इथं पंधरा मिनिटे गेले त्याचे. त्याच्यानंतर इथं पुन्हा सहा किलोमीटर आले. इथं किती वाजता आलं ते काढू आता. पुन्हा इथं सहा किलोमीटर आणखी पुढं चाललंय, इथं आले आणि पुन्हा हे सहा किलोमीटर. तर पहा हे किती झालं किलोमीटर, सहा चौक चोवीस किलोमीटर झालं, बरोबर आहे. त्यानं नऊ वाजता निघाले, इथं दहा वाजता पोहोचले, इथून दहा वाजून पंधरा मिनिटाला निघाले, पंधरा मिनिट विश्रांती घेऊन पुन्हा इथं पोहोचले अकरा वाजून पंधरा मिनिटाला एक तासानंतर. इथून निघाले किती, अकरा वाजून तीस मिनिटाला निघाले इथून, इथं बारा वाजून तीस मिनिटाला पोहोचले. पुन्हा पंधरा मिनिटाची विश्रांती घेतलं, बारा पंचेचाळीसला इथून निघाले, बारा पंचेचाळीसला इथून निघाले. त्यांना पोहोचलं किती वाजता मग इथं एक पंचेचाळीसला पोहोचलं. अहो हे सहा किलोमीटरचे एक तास, हे दुसरा तास, हे तिसरा तास आणि हे चौथा तास. नऊ अधिक चार किती झाले, तेरा वाजले. त्यानं इथं पंधरा मिनिट विश्रांती घेतलं, इथं पंधरा मिनिट आणि इथं पंधरा मिनिट, म्हणजे पंधरा त्रिक पंचेचाळीस, म्हणजे तेरा वाजून पंचेचाळीस मिनिटे, म्हणजेच हे चोवीस तासी घड्याळात झालं. एक वाजून पंचेचाळीस मिनिटाला त्यांना पोहोचले. घरी गेल्यावर पुन्हा विश्रांती घ्यायची काय गरज आहे? काहीच गरज नाही. घरी पोहोचला आणि त्यानं बस झालं, दरवाजात गेलं तरी बक्कळ झालं. मग मध्ये त्याला विश्रांतीच विश्रांती, किती वेळ झोपला तरी काय नाही.
आलं? बारा प्रश्न संपले. स्वाध्याय एकोणीस पॉईंट एक झालेला आहे. श्रेया प्रकाशनाच्या पुस्तकातील, आपल्या स्कॉलरशिपच्या पुस्तकातील आहे हे. स्कॉलरशिपच्या पुस्तकातील हे स्वाध्याय झाल्याच्या नंतर आपल्याला दिनदर्शिका, कागद मापन हे सगळे घटक सं नाणी नोटा हे घटक संपल्याच्या नंतर नवोदयच्या पुस्तकातील आपल्याला दशमान परिमाण या घटकावरील स्वाध्याय आपल्याला त्या पुस्तकातील घ्यायचे. कबीर, मला व्हॉट्सअपवर मेसेज करा, नाव टाका तुमचं कबीर म्हणून. तुमचा नंबर सेव्ह नाही माझ्याकडे, मी सेव्ह करतो. चला, या ठिकाणी आपण थांबूया. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.